एकदा एका गावी एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचे नाव रामू होते. रामू रोज काम करत असे, पण त्याला कधीही समाधान मिळत नव्हते. एकदा त्याला एक जादूची कथा ऐकायला मिळाली की जंगलाच्या आत एक सोन्याची मुळं आहे, जी कोणीतरी शोधेल त्याला अमाप पैसा आणि समृद्धी मिळेल. रामूने ठरवले की त्याने ही सोन्याची मुळं शोधायची आहे. दुसऱ्या दिवशी तो जंगलात गेला. झाडे, झुडपे आणि खड्डे यामध्ये भटकत राहिला, परंतु काहीच सापडले नाही. तो खूप थकला आणि निराश झालेल्या अवस्थेत एक छोटेसे झाड पाहिले. त्या झाडाखाली बसताना त्याला विचार आला की सोन्याची मुळं शोधताना मी स्वतःच्या कष्टांचा विचार का केला नाही? त्याने त्या झाडाखाली बसून मनाशी ठरवले की त्याने मेहनत केली पाहिजे. तो परत आपल्या शेतात गेला आणि त्याने कष्ट करून आपल्या शेतीमध्ये सुधारणा केली. त्याने नवीन पाणी पद्धती, योग्य खाद्य आणि साथीदारांसोबत काम करून आपल्या शेतात सर्व बागायती पिकवले. काही महिन्यांनी रामूचे शेत हे गावात सर्वात समृद्ध झाले. त्याला धन, समृद्धी आणि आनंद मिळाला. सोन्याच्या मुळाची शोधण्याच्या प्रवासाने त्याला कळले की खरा आर्थिक लाभ मेहनत आणि कर्तृत्वान आहे. यातून एक गोष्ट शिकायला मिळते की यशाची मुळं कष्टात आहेत आणि ती कधीही जादूच्या शोधापेक्षा अधिक महत्त्वाची आहेत. ही कथा मेहनतीच्या मूल्यांचा एक सुंदर संदेश देते.